करवंदाचं आईस्क्रीम, फणसाची भजी आणि केळ्याची कोफ्ता बिर्याणी अशा पदार्थांची नावं तुम्ही कधी ऐकली आहेत का? असे अनोखे पदार्थ मिळतात मालवणातील गावची मटी इको होमस्टेमध्ये.
नमस्कार, मी कविता तळेकर. मालवण जवळच्या आचरा या गावात मी गावची मटी या नावाने Eco Homestay चालवते.
गावची मटी हे मातीच्या भिंती, शेणाने सारवलेली जमीन आणि कौलारू छप्पर असलेलं एक जुनं घर आहे. या घरातील प्रत्येक वस्तू नैसर्गिक घटकापासून बनवली आहे. घराच्या भिंतींवरती स्थानिक कलाकारांकडून सुंदर अशी वारली चित्रे काढण्यात आली आहेत. इथे येणाऱ्या पर्यटकांना चुलीवरचं जेवण दिलं जातं. पारंपरिक पदार्थांसोबतच असे काही अनोखे पदार्थ कविता पर्यटकांना बनवून देतात.
करवंदाचं लोणचं तर आहेच, पण त्याबरोबर आम्ही करवंदाचं आईस्क्रीम देखील बनवतो. तर फणसाची भाजी, त्याच्याबरोबर आम्ही फणसाची भजी हाही एक इनोव्हेटिव्ह पदार्थ बनवला आहे. तर आम्ही कच्च्या केळीपासून केळ्याचे कोफ्ते बनवून केळ्याची बिर्याणी बनवतो.
या होमस्टेमध्ये मातीच्या आणि पितळ्याच्या भांड्यांमध्ये जेवण वाढलं जातं. सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात जुन्या जीवनशैलीबरोबर अशा अनोख्या पदार्थांचा आस्वाद तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की एकदा गावची मटी या होमस्टेला जरूर भेट द्या. अधिक माहितीसाठी कविता यांना या नंबरवर संपर्क करा आणि तुम्हाला गावची मटी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.